नमस्कार मंडळी, मी राजश्री Explore with RP आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे अशा एका रेस्टॉरंटला भेट देण्यासाठी ज्या ठिकाणी तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज अशा मिळून 30+ बिर्याणीचे पदार्थ चाखायला मिळणार आहेत. आतापर्यंत तुम्ही मटनच्या विविध बिर्याणी, त्यानंतर चिकनच्या विविध बिर्याणी चाखल्या असतील, पण इथे फिशच्या बिर्याणीसुद्धा मिळतात. तुम्ही म्हणाल मग त्यात काय वेगळं आहे, नवीन काय आहे त्यात, कारण प्रॉन्स बिर्याणी तर मिळतेच, पण नाही, इथे तुम्हाला सुरमई बिर्याणी, पापलेट बिर्याणी, रावस बिर्याणी अशा विविध प्रकारच्या बिर्याणी टेस्ट करायला मिळणार आहेत. त्याशिवाय इथे तुम्हाला कबाब, फिश फ्राय आणि विविध प्रकारच्या करीसुद्धा टेस्ट करायला मिळणार आहे. चला तर मग आपण आत एंटर करूया आणि इकडचे जे पदार्थ आहेत तर ते टेस्ट करूया. पण येस, इकडचा Address तर मी तुम्हाला सांगितलंच नाही आणि रेस्टॉरंटचं नाव. ह्या रेस्टॉरंटचं नाव आहे Biryummy आणि हे रेस्टॉरंट लोकेटेड आहे विकास कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्टली समोर, कोलबाडजवळ, नियर महादेव माइलस्टोन आहे ना, तर त्या ठिकाणी आपल्या ठाण्यामध्ये. सो चला आपण आत जाऊया आणि चाखूया इकडच्या विविध प्रकारच्या बिर्याणी. तर आता आम्ही तुमच्यावर शेअर करते Biryummy रेस्टॉरंटचं मेन्यू कार्ड. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की खूप साऱ्या बिर्याणीजच्या इथे म्हणजे व्हरायटीज आहेत व्हेज नॉनव्हेजमध्ये. पण सुरुवात मी आता स्टार्टर्सपासून करते. इथे व्हेज स्टार्टर्समध्ये तुम्हाला paneer crispy, veg 65, veg Manchurian, paneer Alto kebab म्हणजे ज्याच्यामध्ये cottage cheese kebab stuff with preferred combination of mozzarella cheese and veggies, म्हणजे त्या कबाबमध्ये किंवा त्या तंदूरमध्ये काय काय आहे तर हे सर्व पण इथे लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर नॉनव्हेज स्टार्टर्समध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. Chicken Manchurian, chicken lollipop, chicken kasturi kebab, chicken Kalimiri kebab, chicken tikka, chicken seekh kebab, chicken Lucknowi seekh kebab आणि मटनमध्ये आहे, प्रॉन्समध्ये आहे, प्रॉन्स कोळीवाडा आहे, मटन सीख कबाब आहे. त्याच्यानंतर फिश फ्रायचे प्रकार आहेत, प्रॉन्स सुका आहे. व्हेज मेन कोर्समध्ये सुद्धा मेथी मलाई मटर, पनीर टिक्का मसाला, आलू मटर, पनीर, पालक पनीर, पनीर बुर्जी. नॉनव्हेज मेन कोर्समध्ये तुम्हाला इथे चिकन ग्रेव्ही, भाकरी आणि चिकन त्याच्यासुद्धा भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. Chicken gravy, mutton gravy, butter chicken, chicken tikka masala, paplet curry, surmai curry, Rawas curry. ब्रेड्समध्ये इथे तुम्हाला तांदळाची भाकरी, नान आहे, बटर नान, कुलचा, व्हीट रोटी, बटर रोटी आणि बिर्याणी, ज्याच्यासाठी स्पेशली मी इथे आलेली आहे. तर त्या बिर्याणीजमध्ये तुम्हाला Paneer tikka biryani, mushroom biryani, tawa pulao, sweet pulao, matar paneer pulao, steam rice. त्याच्यानंतर नॉनव्हेज बिर्याणी. बाप रे, केवढ्या साऱ्या मेनूमध्ये बरेच सारे पदार्थ आहेत इथे. Chicken tandoori biryani, chicken Kalimiri biryani, butter chicken biryani, chicken boneless biryani, chicken Afghani biryani, chicken Lucknowi biryani, egg biryani, mutton biryani, mutton Hyderabadi biryani, mutton nalli biryani, mutton Lucknowi biryani. मी थोडंसं ट्राय करते. जे लोक बघा आपल्याला जेव्हा आपण विचारतो ना आज क्या है खाने में, तर ते सांगतात ना भरभर भरभर, तसं ट्राय करते, पण मला मात्र तसं जमत नाही. पापलेट बिर्याणी, सुरमई बिर्याणी, रावस बिर्याणी, बाप रे, खूप सारे बिर्याणीचे प्रकार इथे आहे. डिझर्ट्समध्ये इथे गुलाबजाम, कॅरमेल कस्टर्ड आणि आईस्क्रीम आहे. तसं बघायला गेलं तर मेन्यू कार्ड खूप मोठं नाही आहे, परंतु बिर्याणीचे जे प्रकार आहेत ना ते मात्र खूप सारे इथे आहेत. तर तुम्ही आल्यानंतर इथे कुठल्या कुठल्या बिर्याणीच्या स्पेशालिटी आहेत तर त्या मागवल्या पाहिजे. तर मी सुद्धा त्याचीच आता ऑर्डर देते आहे आणि त्या आल्यानंतर त्याची टेस्ट करून तुम्हाला सांगते.
तर आपलं फर्स्ट स्टार्टर आलेला आहे आणि मी इथे फिशपासून सुरुवात करते. तर इथे स्टार्टरमध्ये मी फिश फ्राय मागवले. खूप छान पद्धतीत ह्यांनी इथे डेकोरेट केले बघा. म्हणजे डेकोरेशन म्हणजे काय, फक्त कांदा आणि लिंबू, पण कांदा जो आहे ना तो त्यांनी मसाल्यामध्ये थोडंसं मसाला, चाट मसाला असं घालून केलेला आहे. तर आता सुरमईची तुकडी बघा. जसं नॉर्मली आपल्याकडे कसं असतं मालवणीमध्ये की रवा आणि तांदळाचं पीठ लावून फ्राय करतात, तर तसं इथे फ्राय नाही आहे. आणि ही जी पद्धत आहे, यांचा जो मसाला आहे, मला इथे आल्यानंतर कळलं की हे मालवणी इथे नाही वापरत मसाला, इथे आगरी मसाला वापरला जातो. तर आता मी टेस्ट करते. इथे तुम्ही बघू शकता की साईज जी आहे ती खूप पातळ पण नाही आहे आणि खूप जाड पण नाही आहे. आणि आता मस्त असं टेस्ट करायला घेते. मीडियम स्पायसी आहे पण फ्रेश आहे मासा. पण कारण असं तोंडात घेतल्यानंतर असं खूप असा वेगळी चव वगैरे येत नाही आहे. मी म्हणजे आगरी स्टाईल जे आहे, हा जो प्रकार आहे तो त्यांचे जे मसाले असतात ते थोडेसे वेगळे असतात. त्याच्यावर थोडंसं मी लिंबू पिळते असं. त्यानंतर हा जो त्यांनी मसाला कांदा जो प्रकार आहे ना, तर तो ह्याच्यावर ठेवते आणि मस्त चटपटीत मसाले खूप छान आहे त्यांच्या. कारण टेस्ट जी आहे, इवन मॅरिनेशन पण प्रॉपर केलेलं आहे. कारण ते जे मॅरिनेशनमधलं जे मसाला आणि मीठचा जो प्रकार आहे, म्हणजे थोडा जो बॅलन्स प्रकार असतो ना, तर तो इथे जाणवतो आहे. स्पायसी अजिबात नाही आहे, मीडियम स्पायसी आहे, लहान मुलं पण खाऊ शकतात. पण एरवी आपल्याला कसं खूप जास्त ऑइली असतं, तर तसाही प्रकार नाही आहे, खूप ऑइली नाही आहे. तर आता ही जी सुरमई आहे फ्राय, जी फर्स्ट मी स्टार्टर मागवलेला आहे, तर ते मी आता फिनिश करते. आणि त्यानंतर नेक्स्ट एक स्टार्टर आहे जी ह्यांची स्पेशालिटी आहे, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. ती कुठली आहे, त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट मिक्स आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. नेक्स्ट स्टार्टर आहे जे ह्यांची स्पेशालिटी आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आणि ते आहे चिकन रोजाली कबाब. तुम्ही इथे बघू शकता, इथे 6 पीस दिलेले आहेत आणि मोठे पीस आहेत. हा तंदूर आहे, म्हणजे कबाबचा आयटम आहे हा स्वतः. ह्याच्यावरती आणि चीज स्प्रेड केलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याच्यावरती खूप सारं चीज आहे. ह्याच्यातही बघा आणि हे बघा, ह्याच्यातही खूप सारे चीज आहे. सो आता त्याची जरा चिरफड करून बघूया काय आहे ह्याच्यामध्ये ते. हे बघा, तर ह्याच्यामध्ये मी हे नवीन असल्यामुळे मलाही काही माहीत नाही, पण ह्यांच्यामध्ये काय केलेलं आहे की कबाबमध्ये चिकन जे आहे ते स्टफ केलेलं आहे. स्मॉल चिकनला असं पीस केलेले आहे चिकनचे. जसं आपण तुम्ही भरलेले बोंबील माहिती आहेत ना आपले, ज्याच्यामध्ये प्रॉन स्टफ केलेले असतात, तर तसंच ह्याच्यामध्ये चिकनचा जो खिमा आहे ना तर तो ह्याच्यात आहे. हे बघा. आणि याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मला असं हिरवी चटणी जी आहे ना ती पण दिसते. तर आता टेस्ट करून बघते काय आहे ते. आधी यातला मसाला जो आहे ना तो टेस्ट करते. स्पायसी आहे, छान. आणि तुम्ही इथे पहा की कबाब पण असा व्यवस्थित रोस्ट झालेला आहे. हे बघा, याचे जे लेअर आलेले आहेत ना, त्यांना कळतंय की मस्त रोस्ट झालाय. सो आता हे कबाब आहे तर त्याची टेस्ट करते. वरती चीज ग्रेड केल्यामुळे काय झालंय की थोडासा स्वीटनेस आहे, परंतु तो जेव्हा असं पूर्ण खाल्ला जातो ना कबाबचा पीस, तर तेव्हा तो स्पायसीनेस जाणवतो आहे. खरंच खूप सुंदर डिश आहे. सो आता थोडीशी याच्यावरती मी घालते पुदिन्याची चटणी आणि त्याच्याबरोबर पण टेस्ट करते. यम, खूप मस्त. म्हणजे खरं सांगू का मी तुम्हाला की ह्याच्यामध्ये जे आतमध्ये स्टफिंग आहे ना त्याने त्या चिकनला एक वेगळा फ्लेवर येतोय आणि चीज घातल्यामुळे हलका स्वीटनेस आणि स्पायसीनेस, पण ते चीज मेल्ट झालेलं असल्यामुळे त्याचं थोडंसं स्वीटनेस जाणवतोय. पण ओव्हरऑल खूप डिश चांगली आहे. चिकनमध्ये मस्त असं स्टफिंग केलेलं आहे. खूप छान डिश आहे. मी आता इथे जेव्हा आली तर त्यावेळेला मी विचारलं सुद्धा की इकडच्या तुमची स्पेशालिटी कोणती आहे, तर त्यांनी पहिलं नाव मला सांगितलं चिकन रोजाली कबाब. खूप यम डिश आहे, तर तुम्ही सुद्धा ही डिश आल्यानंतर इथे नक्की मागवा. तर चला आता ही जी चिकन रोजाली कबाबचे जे कबाब्स आहेत तर त्याच्यावर आता मी मस्त आडवा हात मारते. आणि त्याच्यानंतर मेन कोर्समध्ये आज मी ना खूप सारे स्टार्टर्स नाही मागवले, दोनच स्टार्टर्स मागवलेत, कारण मी कशासाठी आले इथे, राईट, बिर्याणी टेस्ट करायला, इकडच्या व्हरायटीज ऑफ बिर्याणी टेस्ट करायला. तर बिर्याणीसाठी मला पोटात जागा ठेवली पाहिजेच की नाही. चला हे कबाब संपवते आणि त्यानंतर बिर्याणीकडे वळते. मी तुम्हाला खरं सांगू का, फिश तर मला आवडलंय, ताजं होतं, परंतु कबाबबद्दल मी तुम्हाला काय सांगू की इतकं ते व्यवस्थित जो कुक हा जो प्रकार असतो ना, जे व्यवस्थित प्रॉपर मॅरिनेशन करून जे कबाब हे तंदूरमध्ये व्यवस्थित जे कुक केले जातात ना, म्हणजे खूप जास्त चिवट नसतात, तसं अजिबात नव्हतं. अजिबात तो जो चिवट प्रकार किंवा खूप असं रबरासारखं असं अजिबात प्रकार नव्हता. खूप छान मॅरिनेशन करून कबाब रोस्ट केलेले होते. मला तर ती डिश इतकी आवडली आहे ना, मी तुम्हाला काय सांगू, चिकन रोजाली कबाब तुम्ही लक्षात ठेवा ती डिश, आणि आल्यानंतर इथे हा पदार्थ नक्की मागवा. आणि आता जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की यांच्याकडे बिर्याणीच्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत, त्याच्या काही निवडक व्हरायटीज आज मी इथे मागवलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये आहे ही जी आहे ती चिकन आहे, बटर चिकन बिर्याणी आहे ही. त्याच्यानंतर ही पापलेट बिर्याणी, फिशमध्ये ह्यांच्याकडे रावस आहे, त्याच्यानंतर इथे कोलंबी होतं, पापलेट, तर मी मात्र आणि सुरमईसुद्धा, पण मी मात्र इथे ही पापलेट बिर्याणी मागवलेली आहे. त्याच्यानंतर हे आहे प्रॉन्स मसाला आहे. त्याच्यानंतर ही आहे व्हेज बिर्याणी, तुम्ही पाहू शकता ही व्हेज बिर्याणी आहे. आणि त्याचबरोबर इथे भाकऱ्या आहेत प्रॉन्ससाठी आणि कांदा लिंबू आणि बिर्याणीबरोबर यांनी रायतं पण इथे दिलेलं आहे. तर आता या सर्वांची टेस्ट करायची आहे. तर जी सुरुवात जी मी करणार आहे ती व्हेज बिर्याणीपासून करते. तर व्हेज बिर्याणी ह्यांनी हे बघू शकता प्रॉपर म्हणजे पोर्शन जो आहे ना तो अगदी व्यवस्थित त्यांनी इथे दिलेला आहे. वरती असा पांढरा भात, त्यानंतर फ्राईड ओनियन आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता ही मी बिर्याणी टेस्ट करते. ह्याची पनीर आहे, याच्यामध्ये पनीर भरपूर आहे. पनीर तुम्ही हे बघा, तुम्हाला दाखवते, हे बघा पनीर बघू शकता तुम्ही इथे पनीरचे मोठे मोठे क्यूब्स आहेत. त्याच्यानंतर इथे शिमला मिरची आहे, तुम्हाला मी सांगते पण इथे माझ्या तोंडाला पाणी येते. शिमला मिरच आहे, पनीर मस्त असं सॉफ्ट आहे पनीर. सो आधी फर्स्ट पनीर टेस्ट करते. चमचा बिमच्याने खाणं जमत नाही आपल्याला, मस्त हाताने. पनीर मस्त सॉफ्ट आहे आणि शिमला मिरची आहे जसं मी तुम्हाला आता सांगितलं. त्यांचा मसाला आधी बघूया कसा आहे तो बनवलेला. राईस प्रॉपर कुक आहे, खूप जास्त पण कुक नाही आहे आणि खूप असा कमी, खूप शिजलेला आहे, खूप असा हे बघा तुम्हाला दाखवते, खूप असा हे झालेला आहे, असातला पण भाग नाही आहे. बघा मस्त आहे, टेस्ट अप्रतिम आहे, स्पायसीनेस ऑसम, मस्त, एक नंबर पनीर बिर्याणी. जसं आपल्याला बऱ्याच ठिकाणी जी पनीर बिर्याणी मिळते ना, तर त्यामध्ये पनीर जे असतं ते थोडंसं असं कडक असतं, पण तसं इथे नाही आहे. प्रॉपर हे स्मॅश होतंय पनीर आणि टेस्ट अप्रतिम आहे, अप्रतिम. काय सांगू म्हणजे माझ्याकडे ह्या बिर्याणीसाठी काय शब्दच नाही आहे. खूप मस्त आहे हा बिर्याणी, एक नंबर. आणि आता ही आहे ती बटर चिकन बिर्याणी. तर बटर चिकन बिर्याणीमध्ये आतापर्यंत तुम्ही बटर चिकन रोटीबरोबर किंवा चपातीबरोबर, नानबरोबर ट्राय केलं असेल, परंतु ही जी आहे ना ती बटर चिकन बिर्याणी आहे. तर आता ती मी टेस्ट करते. पोर्शन पहा तुम्ही आणि बटर चिकन ना, हा हा हा, मी तुम्हाला काय सांगू, काय अरोमा येतोय, वाव.
खूप छान. आता याच्यामध्ये एवढे असं आहे ना की याच्यामध्ये चिकनचा पीस येस आलेला आहे. हे बघा, मस्त असा चिकनचा पीस आहे, गरम आहे, भरपूर गरम आहे. वाव, मस्त अशा हंडीमध्ये सर्व केलं आहे आपण यांनी. इथे पण व्यवस्थित तुम्ही बघू शकता, राईस बघा, लांब रेषेदार राईस आहे. आणि आता ही बिर्याणी, यम, चिकन मस्त कुक आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बघा मस्त असं कुक आहे. क्वांटिटी पण व्यवस्थित आहे. आणि जो मसाला आहे बघा, जो फ्राईड कांदा आहे तर त्याचं पण हे प्रॉपर, म्हणजे काय मला म्हणजे म्हणजे बोलायलाच माझ्याकडे जागा नाही, इतकी सुंदर आहे. आता मी म्हणेन की जर तुम्हाला चांगलं झालं ना की पनीर टिक्का पनीर बिर्याणी जी आहे तर ती चांगली आहे की बटर चिकन जे आहे तर ती बिर्याणी चांगली आहे. म्हणजे मी असं सांगू शकत नाही. मी असं म्हणेन की ह्याला पण 10 ऑन 10 मार्क्स आहेत आणि ह्याला पण 10 ऑन 10 मार्क्स आहेत, कारण दोघांची टेस्ट अप्रतिम आहे. क्वांटिटी पण अगदी प्रॉपर आहे. जेवढी प्रॉपर हंडी असते ना तर तेवढ्याच तुम्ही बघू शकता प्रॉपर हंडीमध्ये ही बिर्याणी ते सर्व करतात. तर चला आता ही पण एक बिर्याणी झाली टेस्ट, आणि आता जी नेक्स्ट आहे तर आता ती मी टेस्ट करते आहे आणि ती आहे फिश बिर्याणी. I know तुमच्यासाठी काहीतरी वेगळं असेल हे. आणि इकडची ह्यांची स्पेशालिटी आहे, मी इथे पापलेट मागवलं आहे, तुम्ही इथे सुरमई, प्रॉन्स किंवा रावस मागू शकता. हे बघा पापलेटचे पीस आहे त्याच्यात. हे बघा, मधला हा जो पापलेटचा पीस आहे ना तर तो मी इथे घेते आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये जो राईस आहे ना तर तो टेस्ट करते. एवढ्या माझ्या प्लेट बिर्याणीने भरल्या आहेत ना, हा हा हा, जो अरोमा येतोय ना फिशचा, एक नंबर. मस्त असा फिश करीमध्ये तुम्हाला तर ह्याची रेसिपी तुम्ही बघितलीच, मी जेव्हा किचनमध्ये शूट केलं तर तुम्हाला तर बघितलीच तुम्ही की फिशची जी रेसिपी आहे, फिशचे जे ही जी बिर्याणी आहे तर त्याची फिश पण प्रॉपर कुक झालेला आहे. आणि जे फिशचं जे ज्याच्यामध्ये फिश कुक केलं आहे, बॉईल केलं म्हणजे फिश, आणि जे त्याचं जे पाणी आहे तर तेच पाणी त्याच्यानंतर ह्यांनी बिर्याणीमध्ये वापरलं. सो कुठेही पाणी फेकलेलं नाही आहे की म्हणजे बॉईल केलं आणि तो तेच पाणी वापरलं, म्हणजे ती जी टेस्ट असते ना, तो जो अरोमा असतो ना तो त्याच्यात येतो. वाव. बऱ्याच ठिकाणी काय होतं माहिती आहे का, सुरमई किंवा पापलेटचे जे पीस असतात ना विदाऊट काट्याचे, तर ते याच्यामध्ये भातामध्ये घातले जातात बिर्याणीमध्ये, पण इथे तसं नाही केलेलं आहे. इथे प्रॉपर ह्यांनी फिश व्यवस्थित ते रेडी केलेलं आहे मसाल्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग पुन्हा हे फिश मसाल्यामध्ये टॉस करून, म्हणजे आधी बॉईल फिश, त्यानंतर पुन्हा मसाल्यामध्ये फिश घातलं आणि त्याच्यानंतर तो भातसुद्धा त्याच मसाल्यामध्ये टॉस केलेला आहे. तर त्याच्यामुळे जी टेस्ट आहे ना, अप्रतिम टेस्ट आहे. सो पुन्हा एकदा मी ही फुल बिर्याणी विथ हे फिश पीस आहे ना, आ हा हा, ह्या फिश बिर्याणीला पण 10 ऑन 10 मार्क्स. तर कुठेही मी असं म्हणू शकत नाही अरे ही चांगली आहे, ही चांगली आहे, ही चांगली आहे. तिन्ही बिर्याणी अप्रतिम आहे. तुम्ही जर मटन लवर असाल तर मटनसाठी, मी काय मटन लवर एवढी नाही आहे, मी फिश चिकन ओके आपल्याला. सो तुम्ही जर मटन लवर असाल तर तुम्ही मटन पण मागू शकता. अप्रतिम बिर्याणी आहे. ज्या मी तिन्ही बिर्याणी मागवल्यात ना त्या अप्रतिम आहेत. सो आता नेक्स्ट जे आहे ते त्यांचे जे प्रॉन्स, जे त्यांनी जे प्रिपरेशन बनवलं आहे प्रॉन्स मसाला, हे आगरी स्टाईलमध्ये आहे, जे मी भाकरीबरोबर टेस्ट करणार आहे. तर त्याची मी टेस्ट तुम्हाला आता मी सांगते. तर आता बिर्याणी तर खाऊन झाल्यात, एक नंबर बिर्याणी. बिर्याणीमध्ये मी तर स्वतः पर्सनली सांगते, मी एवढी फूडी आहे की ज्या हिशोबाने मी तुम्हाला सांगेन की इतकं सुंदर ह्यांनी एक तर प्रेझेंटेशन तर आहेच, पण जो अरोमा आहे ना एक नंबर. आणि आता हे प्रॉन्स सुका, बट हे आगरी स्टाईल आहे. सो प्रॉन्स पण घेते याच्यात अजून दोन, एकच प्रॉन्सने कसं होईल ना. आणि त्यानंतर इथे भाकरी, तांदळाची भाकरी आहे. आणि येस, आधी लिंबू याच्यावरती घालते आणि कांदा पण आपल्याला दिलेला आहे, तो एक घेते. आणि आता हे प्रॉन्सची साईज बघा तुम्ही, प्रॉपर प्रॉन्सची साईज आहे, मोठे आहेत प्रॉन्स. टायनी प्रॉन्सचा इथे वापर नाही केला आहे, कढीपत्ता घातला आहे, कांदा आहे. वाव, छान आहे टेस्ट. मसाला एक नंबर, मस्त असं स्पायसी आहे. आणि कढीपत्ता, लसूण याचा जो वापर केलेला आहे ना, लसूण पण खूप सारा वापर केलेला आहे आणि एक नंबर टेस्ट अप्रतिम आहे. आणि थोडंसं आता ना अजून थोडं टेस्ट करायचं आहे, कारण कसं होतं कधी कधी एका टेस्टमध्ये थोडंसं माझं घर म्हणजे ना असं पोट भरत नाही. तर खायचं आहे पण त्या बिर्याणीच मला संपवायची आहे, कारण हे संपवता संपवताना माझ्या नाकी नऊ येणार आहे. तर माझ्यावर हे जे दोघंजण आहेत ना बाकी, तर त्यांना मी सांगणार आहे की आज तुम्ही भाकरीवर आणि ह्या प्रॉन्सवरती ताव मारा, मी मात्र ह्या बिर्याणीच संपवणार आहे. सो भाकरी, त्याच्यावरती कांदा, लिंबू आणि हे मस्त प्रॉन्स. आ हा हा हा, Number number. आता हे जे बिर्याणीज आहेत ना त्या आम्ही संपवते. येस, आता ह्या रेस्टॉरंटबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर इथे आल्यानंतर तुम्हाला व्हरायटीज ऑफ बिर्याणी आहेत व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही मागवा, परंतु मागवायच्या आधी इकडे तुम्ही थोडंसं त्यांना विचारा की ह्याच्यामध्ये काय काय आहे, कारण जसं मेनू कार्डमध्ये तर प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे की ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. आणि एक गोष्ट सांगायची तर ह्याचे जे रेट्स आहेत तर आता थोड्याच दिवसामध्ये ह्याचे रेट्स आहेत, रेट्स तसेच राहणार आहेत, परंतु ह्याची जी क्वांटिटी आहे ना तर ती वाढणार आहे असं आम्हाला आता इथे मगाशी कळलं. झोमॅटो स्विगीवरती सुद्धा तुम्ही मागवू शकता, कारण जागा थोडीशी कमी आहे, परंतु तुम्ही झोमॅटो स्विगीवरती ह्याची ऑर्डर देऊ शकता. अप्रतिम बिर्याणीज आहेत, घरात बसून सगळ्यांबरोबर फॅमिलीबरोबर तुम्ही ह्याचा पुरेपूर आस्वाद घेऊ शकता. सो अशा प्रकारे आजचा हा व्लॉग होता. I hope की तुम्हाला ह्या बिर्याणीज आहेत त्या नक्की ट्राय करायच्या असतील तर तुम्ही लवकरात लवकर एकतर ऑर्डर द्या किंवा इथे टेस्ट करायला या. चला तर मग आजचा व्लॉग मी इथेच संपवते या बिर्याणीवरती हो, आणि भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर मग बाय बाय, टेक केअर.